नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. आज आपण कराडच्या प्रीती संगमावर उभा आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची ही समाधी आणि या समाधीवरून खरं तर एक विश्लेषणाचा विषय आज घेतोय, ते म्हणजेच आदरणीय शरदचंद्रजी पवार यांचं सध्याचं राजकारण हे चुकीच्या दृष्टीनं निघालं आहे का, हा एक आजचा विश्लेषणाचा विषय आहे. मुद्दाम ही जागा मी निवडलेली आहे, कारण शरद पवार यांचे गुरु यशवंतराव चव्हाण साहेब यांची ही समाधी आहे. शरद पवार यांचं कालचं विधान हे खूप बुचकळा टाकणारं होतं. मात्र स्पष्ट त्यांनी काल केलेलं आहे की भाजपशी जे संधान साधतील त्यांच्याशी माझा काही संबंध नाही. मात्र गेल्या काही दिवसापासून सुप्रिया सुळे यांचं जर स्टेटमेंट पाहिलं तर ते भाजपच्या म्हणजेच अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या जवळीक साधतायत का काय, अशी एक साधारणतः चर्चा होती. मात्र काल शरद पवार यांनी स्पष्ट सुनावल्यामुळं या सर्व गोष्टीला पूर्णविराम मिळालेला आहे. म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी या एकत्र येऊ शकत नाहीत सध्याच्या परिस्थितीला तरी. मात्र यामुळं सातारा जिल्ह्याच्या राजकारणावर काय परिणाम झालेला आहे, होईल, हे आपण पाहूया. राष्ट्रवादी काँग्रेसचं पहिल्यापासून या सातारा जिल्ह्यावर प्राबल्य होतं. विशेषतः पाहिलं तर आज प्रीती संगमावर आज आपण आहोत. 1978 सालापासून म्हणजे एस काँग्रेसपासून सातारा जिल्ह्यावर शरद पवार यांचा मोठा दबदबा पाहायला मिळाला. म्हणजेच गेल्या 50 वर्षापासून शरद पवार आणि सातारा हे एक अभेद्य समीकरण आपल्याला पाहायला मिळालं. ज्यावेळी 1999 साली शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली, यावेळीपासूनसुद्धा याच जिल्ह्यानं 2 खासदार आणि 9 आमदार या जिल्ह्यानं 1999 साली दिले. म्हणजेच काय तर सातारा जिल्हा हा जवळजवळ 90 ते 92% जिल्हा हा शरद पवार यांच्या पाठीशी होता. याचाच अर्थ असा आहे की शरद पवार आणि सातारा जिल्हा यांचं नातं एक खूप वेगळं नातं आहे. आता त्यानंतरच्या काळामध्ये आत्ता ज्या 2 वर्षापूर्वी ज्या घडामोडी झाल्या त्या म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट वेगळा झाला आणि शरद पवार यांचा गट वेगळा झाला. गेल्या अनेक दिवसापासून अशी चर्चा होती की हे दोन्ही गट एकत्रच आहेत, एकच आहेत, निवडणुकीनंतरसुद्धा एकत्र येतील. मात्र या गोष्टीला काल पूर्णविराम मिळाला. मात्र सातारा जिल्ह्यातील आत्ता शरद पवार गटाकडे जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे असलेले प्रमुख जे नेते आहेत, यामध्ये माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील, आमदार शशिकांत शिंदे, त्यानंतर माजी खासदार श्रीनिवास पाटील, सारंग पाटील, सुनील माने, याचबरोबर शहाजी क्षीरसागर आणि अनेक दुसऱ्या आणि तिसऱ्या फळीतले अनेक कार्यकर्ते आहेत. मात्र रामराजे नाईक निंबाळकर यांच्याबद्दलसुद्धा अजूनही शंका आहे की ते नक्की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्याबरोबर आहेत की अन्य कुठल्या पक्षाबरोबर आहेत, याबद्दल अजूनही शाश्वत आहे. मात्र विषय असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांची भूमिका जी आहे ती संदिग्ध भूमिका हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाच्या सर्वच नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना राजकीय बुचकुळा टाकणारे आहे. नक्की यांनी कोणता निर्णय घ्यावा या सगळ्या संदिग्ध अवस्थेमध्ये हे सगळे कार्यकर्ते दिसत आहेत. मात्र आत्ताच्या परिस्थितीला शरद पवार यांनी टाकलेला काल बॉम्ब म्हणजेच भाजपशी त्यांनी आणि अजित पवार गटाशी पूर्ण नातं तोडून टाकलेला जो विषय आहे, स्पष्ट बोलल्यामुळं सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी काय निर्णय घ्यायचा याबद्दलसुद्धा अनेक त्यांना प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. अनेक वेळा आम्ही गेल्या काही महिन्यापासून प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करतो आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांच्या, शरद पवार गटाच्या आणि कार्यकर्त्यांच्या. मात्र त्यांचं असं म्हणणं आहे की सुप्रिया सुळेंचा आमचं वेगवेगळं असलेलं स्टेटमेंट अजितदादांच्याबद्दलचं, म्हणजेच हे अचानक जर शरद पवार यांनी निर्णय घेतला की शरद पवार अजित पवारांच्या बरोबर जाण्याचा, म्हणजेच भाजपशी महायुतीशी जुळवून घेण्याचा, तर मात्र आम्ही अडचणीत येऊ शकतो. त्यामुळे सावध प्रतिक्रिया सगळे आहेत. मात्र शरद पवार यांनी गेल्या 50 वर्षात या सातारा जिल्ह्यामध्ये अगदी तळागाळापासून, ग्रामपंचायत सदस्यापासून ते खासदारकीपर्यंत, मिनिस्टरपर्यंत कार्यकर्ते घडवले. मात्र शरद पवार यांच्या या भूमिकेमुळं आता सध्या मात्र कार्यकर्ते सगळे बुचकळात पडलेत की आता नक्की करायचं काय, कारण सत्ता नाही आणि शरद पवार आणि यांची भूमिका वेगळी राहते, त्यानंतर सुप्रियाताई सुळे यांची भूमिका वेगळी राहते. अशा वेळी काय करायचं? आणि एक कणखर नेता अजितदादा पवार यांच्यासारखा नेता जरी असला तरी शरद पवार यांना आपण सोडू शकत नाही आणि अजित पवारकडे जाऊ शकत नाही, अशी परिस्थिती या सातारा जिल्ह्यातील अनेक कार्यकर्त्यांची झालेली आहे. यामुळे आगामी काळामध्ये शरद पवार यांनी या प्रीती संगमावर येऊनच आपली ठाम भूमिका सादर करावी असं साधारणतः एक माफक अपेक्षा कार्यकर्त्यांची आहे. कारण ज्यावेळी शरद पवार आणि अजित पवार हे गट वेगळा झाला त्याचवेळी पहिलीच वेळ शरद पवार यांनी याच प्रीती संगमावर येऊन आपली भूमिका जाहीर केली की हम लढेंगे और जीतेंगे. म्हणजे पुतण्यानं जरी बंड केलं असलं तरी माझी राष्ट्रवादी ही जोरदार काम करेल आणि तसं लोकसभेला काम झालंही, मात्र विधानसभेला ते झालं नाही. याचा पुढं काय प्रत्यय येईल? मात्र कार्यकर्त्यांना आता सत्ता नसताना एकसंघ ठेवणं खूप अवघड काम असतंय आणि अशा परिस्थितीमध्ये शरद पवार नक्की काय निर्णय घेणार आगामी काळामध्ये याकडे सगळ्यांच्या नजरा आहेत. मात्र आगामी होणाऱ्या या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या सातारा जिल्ह्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सातारा जिल्ह्यामध्ये शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किती आहे हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. मात्र एकंदरीतच काय तर सातारा जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आता सध्या पूर्णपणे दुहेरी भूमिकेमध्ये आहे. म्हणजेच करायचं काय, नेता एक सांगतो, दुसऱ्या नेते एक सांगतात, भाजपच्या म्हणजे अजित पवारांच्या गटाबरोबर जायचं आहे का नाही, ह्या सगळं संदिग्ध आहेत. मात्र अशा परिस्थितीमध्ये याचा सर्व फायदा अजित पवारसुद्धा घेऊ शकतील. म्हणजेच जे काटावरचे जे नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, ते अजित पवार गटामध्ये आगामी काळामध्ये प्रवेश करू शकतात. हा सुद्धा धोका शरद पवारांना मोठा आहे. म्हणजे आयुष्यभर शरद पवार यांनी या सातारा जिल्ह्यामध्ये 50 वर्ष अधिराज्य गाजवलं, मात्र शेवटच्या टप्प्यामध्ये शरद पवार यांच्यावर सातारा जिल्ह्यातील कार्यकर्ते अजित पवार गट किंवा भाजपमध्ये जाण्याची नामुष्की येऊ नये, एवढंच प्रीतीसंगमावरून आत्ताशी सांगावं वाटतं. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.